शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आणि महाविकास आघाडीच्या वतीने इथे उभ्या असलेल्या अधिकृत उमेदवार वैशाली दरेकर राणे यांच्या प्रचारार्थ गेली 2 दिवस प्रचार दौरा सुरू आहे आणि या दरम्यान सकाळी मुंब्रा येथे उलेमा कमिटीच्या सोबतची बैठक असेल, दिवा संघर्ष समितीच्या सोबतची बैठक असेल किंवा आत्ताची एकूण जाहीर सभा, हा सगळा एकूण प्रचाराचा जो काही वृत्तांत आहे तो वृत्तांतही आपल्यासोबत शेअर करावा. आणि महत्त्वाचं म्हणजे आम्हाला जे एकूण चित्र दिसतंय त्यामध्ये एकीकडे एक एक कुजबूज अशी काहीतरी चाललेली होती की उमेदवार काय दिलेला आहे, तुम्ही कोण उमेदवार दिलेला आहे. तर मला असं वाटतं की विरोधकांनीही आणि सगळ्यांनीच अशा पद्धतीने स्टेटमेंट करून एका अर्थाने आपण महिलांचा सन्मान कमी करत आहात. एक मध्यमवर्गीय महिला जर लढत असेल, ताकदीने लढत असेल तर उलट आपण सगळ्यांनी प्रोत्साहित करायला हवं. एक दुसरं असं की श्रीकांत शिंदेजी किंवा त्यांचे सगळे भक्तुल्ले समर्थक असे सगळे लोक ज्यांना असं वाटतंय की अरे ही निवडणूक तर आम्ही वनवेच काढू शकतो आणि या निवडणुकीत तर काय म्हणजे आमच्यासमोर आम्हाला तर केक वॉक एंट्रीच आहे, तर त्यांनी हे लक्षात घ्यावं की इतकं काही सोपं त्यांच्यासाठीही असणार नाही. कारण जेव्हा एकनाथ शिंदेजी सांगत होते की काय मुख्यमंत्र्याच्या शेतकऱ्याच्या पोराने मुख्यमंत्री होऊच नाही का, जर एक शेतकऱ्याचा सामान्य पोरगा, अर्थात ते सामान्य नव्हतेच कारण इतकी वर्ष त्यांनी ठाणे महापालिकेची सत्ता असेल, आधीची अनेक महत्वाची खाती असतील, मंत्रिपद, आमदारक्या हे सगळं भोगलेलं होतं, तरीही जर शेतकऱ्याचा पोरगा एक लढत देऊ शकतो तर मध्यमवर्गीय एक महिला ही लढत का बरं लढू शकणार नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे आज घडीला ज्या पद्धतीने काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्रजी पवार, आम आदमी party, Samajwadi party, Republican party of India, Deepak Bhau Nikalje गट असेल किंवा CPI, CPM, शेतकरी कामगार पक्ष असेल, हे सगळे ज्या ताकदीने आज आमच्यासोबत उभे आहेत त्यावरून आम्हाला निश्चित खात्रीने असं वाटतं की वैशाली दरेकर या निवडणुकीमध्ये विजयी होतील. विशेषत्वाने जे श्रीकांतजींच्या सोबत मित्रपक्ष म्हणून असणारे लोक आहेत, मला शंका आहे की हे लोक खरंच श्रीकांतजींचं काम करणार आहेत का? कारण प्रेम से पर्वत जीता जा सकता है, पण जर तुम्ही दडपशाही करत असाल, हुकुमशाही करत असाल, दहशत आणू पाहत असाल, एका एका आमदारावरती कुठल्या तरी फायलींचं दडपण आणत असाल तर निश्चितपणे ही लोक जरी तनाने तुमच्या सोबत असली तरी मनाने ती मशालीसोबत असतील याची आम्हाला खात्री आहे. अगदी तुम्ही कितीही नगरसेवक फोडले, कितीही माणसं फोडली तरी ही माणसं कदाचित दिसताना तुमच्या सोबत दिसतील, मतं देताना मात्र ती खात्रीने मशालीला मत देणार आहेत.
हे तुमच्या पक्षातून कल्याणमध्ये जे आहे ते दोन उमेदवारीचे अर्ज भरणार होते आणि त्यामध्ये आता जाधवांनी जे आहे ती माघार घेतली आहे, त्यामुळे दरेकरांचा मार्ग आता मोकळा झालेला आहे.
आम्ही हे कालही सांगितलेलं होतं, कुठल्याही पक्षामध्ये एक बॅकअप फॉर्म भरलेला असतो. इनकेस जर काही अडचण आली, काही फॉर्म समजा व्हॅलिड नाही झाला, स्क्रुटनीमध्ये काही प्रॉब्लेम आला, काहीही असू शकतं, कुणी ऑब्जेक्शन घेतलं तर अशा वेळेला एक बॅकअप फॉर्म ठेवावा लागतो. असा बॅकअप फॉर्म आमच्याकडून जाधवांचा ठेवलेला होता. याचा अर्थ आमच्या आमच्यामध्ये कुठे आलबेल नाहीये वगैरे असं काही समजायचं कारण नाहीये. आणि सुदैवाने सगळं काही सुरळीत पार पडत आलेलं आहे. ज्या पद्धतीने दरेकरांचा फॉर्म हा स्क्रुटनीमधनं अत्यंत सुरक्षितरित्या बाहेर पडलेला आहे आणि त्यामुळे आता जाधव असतील किंवा आम्ही सगळेजण असू, हे इथल्या कल्याणच्या आमच्या विजयासाठी निश्चितपणे लढणार आहोत आणि ताकदीने उभे राहणार आहोत.
महायुतीमधून ठाणे असेल किंवा कल्याण असेल या दोन जागेंचा उमेदवार जो ठरत नव्हता, परंतु आता त्या दोघांनी उमेदवार अर्ज देखील भरलेले आहेत. परंतु नरेश म्हस्केंचं नाव जाहीर झाल्यानंतर भाजपमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी दिसून आली. श्रीकांत शिंदेचं नाव जाहीर झाल्यानंतर पुन्हा एकदा दिव्यामध्ये भाजपकडून नाराजी दिसून आली. काय वाटतं, कल्याण आणि ठाण्यामधून या दोन उमेदवारांना भाजप कशा प्रकारचा पाठिंबा देईल?
मला आनंद आहे की मी सांगण्याच्या आधी जर सगळी माध्यमे हे मान्य करत असतील की भाजपामध्ये नाराजी आहे, नरेश म्हस्के असतील किंवा श्रीकांत शिंदे असतील, म्हस्केंना उमेदवारी देऊन तर जणू मस्करीच केलेली आहे सगळी, काय म्हणजे विषयच नाही, काही कशाचा काय माहीत नाही. आणि असे लोक मोदींचे हात बळकट करतील अशी जी अपेक्षा आहे, परंतु स्थानिकच्या सगळ्या भाजपाईंचं जर बघितलं म्हणजे अगदी कल्याण मतदारसंघामध्ये रवींद्र चव्हाण असतील, इकडे राजू पाटील जी असतील किंवा अजून सगळे लोक, किंवा तिकडे ठाण्यातले काही संजीव नाईक वगैरे लोक असतील, या सगळ्या लोकांना माहिती आहे या उमेदवारांचे हात भ्रष्टाचाराने कमालीचे कळकट आणि मळकट झालेले हात आहेत. अशा कळकट मळकट हातांनी ते मोदींना कसे बळकट करणार आहेत, मला प्रश्नच येतो.
भाजपमध्ये नाराजी नाट्य देखील दिसून आलं होतं, तर बंड देखील त्यांनी पुकारण्याची शक्यता वर्तवली होती.
नाही, त्यांनी बंड पुकारलं, नंतर फडणवीस म्हणजे फडणवीसांचाही हा प्रॉब्लेम आहे बिचाऱ्यांचा की त्यांना प्रचारापेक्षा जास्त लोकांचे रुसवे फुगवे काढण्यामध्येच त्यांचा सगळा वेळ घालवावा लागतोय. अगदी बारामतीतली उमेदवारी जाहीर झाल्यानंतर सुद्धा ज्या पद्धतीने हर्षवर्धन जाधवांची रुसवे फुगवे काढण्यात त्यांचा वेळ गेला किंवा विजय शिवतारेंचा रुसवा काढण्यात त्यांचा वेळ गेला, तर या सगळ्यांमध्ये एक गोष्ट स्पष्ट होते की महायुतीमध्ये काहीच आलबेल नाही.
मुळात महायुतीमध्ये श्रीकांत शिंदे यांच्या गटाचे काय खरे आहे का, इथून प्रश्न सुरू होतो. कारण श्रीकांत शिंदे यांची उमेदवारी त्यांच्या पक्षाने खरं तर जाहीर करायला हवी होती, पण त्यांच्या पक्षाला तेवढा सुद्धा अधिकार उरलेला नाहीये. श्रीकांत शिंदेची उमेदवारी ही भाजपाने जाहीर केली, यावरूनच किती अवलंबित्व आहे, किती परावलंबित्व आहे हे स्पष्ट होतं.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असं म्हणाले की बीजेपीला घाबरून 25 ते 30 आमदार फोडण्याचा उद्धव ठाकरे यांचा डाव होता. मी म्हणालो त्यांचा प्लॅन सक्सेस झाला तर माझा प्लॅन फेल झाला असता, असं मुख्यमंत्र्यांनी थेट उद्धव ठाकरेंवरती आरोप केलेले आहेत.
2 टप्प्यातले निवडणूक पार पडली, 2 टप्प्यांचं मतदान झाले. 2 टप्प्यांच्या मतदानानंतर जी राजकीय निरीक्षणं नोंदवली जात आहे आणि उद्या 7 तारखेला होऊ घातलेलं मतदान या दरम्यानची जी राजकीय निरीक्षणं आहेत विश्लेषकांची, ती स्पष्टपणे भाजपाच्या विरोधातली आहे. जनमताचा कौल हा कम्प्लिटली भाजप आणि महायुतीच्या विरोधात गेलेला आहे. लोकांना तोडाफोडीचं राजकारण अजिबात आवडलेलं नाहीये. अशा वेळेला जे संपूर्ण महाराष्ट्राचं गुडविल आहे ते आज घडीला आदरणीय पवार साहेब, आदरणीय उद्धव साहेब यांच्या पाठीशी आहे. शिंदे साहेबांचं जे हे स्टेटमेंट आहे की 25 लोक फोडणे वगैरे, हे स्टेटमेंट म्हणजे ते गुडविल शेअर करण्याचा आणि निष्ठत चाललेल्या निवडणुका पुन्हा कव्हर करता येतील का हा सांगण्याचा प्रयत्न आहे. मला साधा साधा प्रश्न पडतोय की हे तेच मुख्यमंत्री शिंदेजी आहेत जे मुख्यमंत्री झाल्यानंतर अभिनंदनाच्या ठरावाला बोलत असताना सभागृहाच्या पटलावर म्हणाले होते की मला हे सगळी कलाकारी जमली नसती, फोडाफोडीची कलाकारी जमली नसती जर देवेंद्रजींसारखा कलाकार माझ्यासोबत नसता तर. मग तेव्हा त्यांना हे सुचलं नाही का सांगायचं? आत्ता का बरं सुचतंय निवडणुकीच्या मुद्द्यावर? याचा स्पष्ट अर्थ असा आहे की एकनाथ शिंदे साहेबांनाही पराभव स्पष्टपणे समोर दिसतोय. नो डाऊट आम्ही 13+ असू, पण मी अधिकच सांगते, माध्यमांच्या समोर ऍडव्हान्स्ड सांगते, आम्ही 13+ असणारच आहोत. पण आम्ही आज घडीला आमच्याकडे आता किती खासदार आहेत बरं? तर एकला 2 खासदार किंवा 3 खासदार. आम्ही 4 जरी निवडून आलो ना तरी आम्ही जिंकलेलो असू, पण त्यांना त्यांच्याकडे असणाऱ्या 13 + 1 14 करावे लागतील तर ते जिंकले म्हणता येतील. पण माझी खात्री आहे ते झिरोवर असतील आणि ते झिरोवर आहेत म्हणूनच ते बिथरल्यासारखे वागत आहेत, रोज नवे स्टेटमेंट देत आहेत. मोदीजींची, फडणवीसांची आणि एकनाथ शिंदेची एकूण स्टेटमेंटची जंत्री एकत्र केली तर येड्याचा बाजार आणि पेड्यांचा पाऊस असा तो कार्यक्रम आहे.
दिघे यांचा असली शिष्य कोण तर नरेश आणि शिष्य राजन असं मुख्यमंत्री म्हणतात.
देवा, काय म्हणजे आता याच्यावर काय बोलायचं बरं? जे नरेश म्हस्के एकनाथ शिंदेवरच वैतागून काँग्रेसच्या वाटेने चाललेले होते त्या नरेश म्हस्केला राजन विचारेंनी पकडून आणला, एका हॉटेलवर बसवून त्याला समजावून सांगितलं आणि थांब बाबा तुला शिवसेनेत म्हटलं. हा माणूस हा कोणत्या अँगलने आणि कसा, म्हणजे मला कळत नाही बाबा, तुम्ही समजावून सांगा की कोणत्या अँगलने हा माणूस दिघेंचा वारसदार वगैरे होऊ शकतो. ज्या राजन विचारेंनी एका शब्दावर, धर्मवीर आनंद दिघेंच्या एका शब्दावर सहज हसत हसत खुर्ची सोडली, त्या माणसाच्या आता बोलू नये, जाऊ देत.
मॅडम, नरेश म्हस्केंना उमेदवारी दिली आहे, राजन विचारेंच्या पत्त्यावर बोलले,
<laughs>
काय वाटतं?
मी तुम्हाला सांगू का, मी एक महिना आधी पण म्हणजे आचारसंहिता लागण्याच्या आधी एका इंटरव्ह्यू मध्ये म्हटलं होतं, राजन विचारे साहेबांच्या विरोधात दस्तूर खुद्द मोदींनी जरी फॉर्म भरला तरी तिथला विजय हा राजन विचारेंचाच निश्चित आहे, इतकी आम्हाला खात्री आहे.
पवार साहेबांच्या नावावरून मडकं फोडलं गेलं अजितदादांच्या गटाकडून, काय सांगता?
विकृत लोक आहे, इतकी विकृत मानसिकता, इतकी गलिच्छ मानसिकता कशी असू शकते? आदरणीय पवार साहेबांची तब्येत रात्रीपासून खालावलेली आहे, त्यांच्या अंगात प्रचंड ताप आहे. काल ABP माझाचा माझा कट्टा बारामतीत होणार होता, पण त्यांची एकूण तब्येत बघता तो कट्टा सुद्धा रद्द झाला. काल त्यांना नीटसं बोलणं झेपत नव्हतं, अशा परिस्थितीत काल त्यांना हॉस्पिटलला ॲडमिट केलं गेलं. आणि या सिनरिओमध्ये जर कोणी इतक्या विकृत गोष्टी करत असेल, विशेष म्हणजे ते लोक ज्यांना पवार साहेबांनी ओळख दिली, मोठं केलं, त्यांची तेवढी हैसियत तयार केली, अशा लोकांकडून जर हे केलं जात असेल तर हा निव्वळ आणि निव्वळ अमानवी राक्षसीपणा आहे.
आनंद दिघे गेल्यानंतर उद्धव ठाकरे यांना भेटलो तेव्हा मला त्यांनी आनंद दिघे यांची प्रॉपर्टी विचारली तेव्हा खूप वाईट वाटलं असं मुख्यमंत्री म्हणाले.
मी म्हटलं ना, आता कसं आहे माहितीये का, कपोल कल्पित आता मी रचू शकते ना. मला सांगा की मला एकनाथ शिंदेजींनी बोलावून घेतले आणि मला सांगितले की तुम्ही मातोश्रीवर जा, मातोश्रीतल्या सगळ्या खबरा आम्हाला पाठवा, आम्ही तुम्हाला 10-5 करोड देतो, मान्य करता तुम्ही? बोलने को कुछ भी बोल सकते हैं लोग. फक्त एकनाथ शिंदेजींनी याचं जरा भान बाळगावं की तुम्ही मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर आहात, त्या मुख्यमंत्री पदाची एक गरिमा आहे. इतकी बालिश आणि इतकी इमॅच्युअर विधानं त्यांच्याकडून अपेक्षित नाहीत आम्हाला.
ज्या वेळेला आनंद दिघे जिवंत होते त्यावेळेला मातोश्रीकडनं भरपूर मोठं सांगितलं गेलं असा देखील आरोप एकनाथ शिंदे.
अडचण अशी आहे की या सगळ्या प्रश्नांची उत्तरं खरी की खोटी ही सांगायला आज दिघे साहेब आपल्यात नाही, त्यामुळे दिघे साहेबांच्या नावावर वाटेल ते खपून आपल्या निवडणुकांची पोळी शेकण्याचा जो अत्यंत केविलवाणा प्रयत्न एकनाथ शिंदेजींकडून चालू आहे याबद्दल त्यांच्या त्या वागण्याबद्दल मला राग येत नाहीये, फार करुणा आणि फार दयाभाव वाटतोय त्यांच्याबद्दल.
काही काय वाटतं, वैशाली दरेकर जे आहेत ते किती मताधिक्याने मतदारसंघामध्ये निवडून येतील?
तुम्हाला का वाटतं की वैशाली दरेकर जिंकून येणार नाही? एक कारण सांगा. एक लक्षात घ्या, शिवसेनेने आतापर्यंत ज्यांच्या डोक्यावर हात ठेवलाय त्याचा देव झालाय. शिवसेनेने कल्पना नरहिरे या अत्यंत ग्रामीण भागात काम करायच्या, ग्रामीण भागातली बाई होती. शिवसेनेने कल्पनाताईंच्या डोक्यावर हात ठेवला, त्या आमदार झाल्या, खासदार झाल्या, राज्यमंत्री पदापर्यंत गेल्या. शिवसेना एकमेव असा पक्ष आहे ज्याने लोकशाहीचा आणि सत्तेचा अर्थ खऱ्या अर्थाने जनसामान्यांपर्यंत पोहोचवलेला आहे. श्रीकांत शिंदे यांचं जे मताधिक्य इथं होतं ते मताधिक्य हे निव्वळ आणि निव्वळ शिवसेना मातोश्री आणि सन्माननीय ठाकरे साहेबांचा डोक्यावर हात होता म्हणून होतं. तो हात निघाल्यानंतर काय होऊ शकतं ते आपण बघालच. आणि इथेच नाही, ते आपण संभाजीनगरमध्येही बघाल, ते आपण सिंधुदुर्गात बघाल, रायगडमध्ये बघाल, जिथे कुठे लढती आहेत त्या प्रत्येक ठिकाणी आपल्या ते लक्षात येईल की उद्धव साहेबांचा हात डोक्यावर नसेल, मातोश्रीचा हात डोक्यावर नसेल तर काय फरक पडू शकतो.
एक शेवटचा प्रश्न असेल, सोशल मीडियावर सध्या ट्रेंड चालू आहे, बटन दबाव कसके विजय बनाव मस्के.
मला ना असा मस्का पाव खाल्ल्याचा फील आला एकदम, बन मस्का वगैरे खाल्ल्याचा. म्हणजे किती किती मस्का मारावा, किती मस्करी करावी, त्याला काही मर्यादा आहे की नाही. म्हणजे माणूस जाऊ दे आता, मी काही आता ते स्वर्ग नरकमध्ये जात नाही मी त्याच्यात, पण मला असं वाटतं की 4 जूनला आपल्याला कळेल, कारण मला त्यांच्यासारख्या वल्गना करायला आवडत नाही, मला उगाच अशा बाता मारायला आवडत नाहीत. मी फील्डमध्ये काम करणारी कार्यकर्ती आहे, मी फील्डमध्ये काम करताना तिथला कानोसा घेऊन बोलणाऱ्यांपैकी आहे. ठाण्यामध्ये मी स्वतः फिरले, अगदी मीरा भाईंदर असेल किंवा कुठलाही भाग असेल, मीरा भाईंदरमधला भाग असेल किंवा ठाण्यामधला नवी मुंबईचा भाग असेल, एकूण जे काही सगळे एरिया आहेत या सगळ्या एरियांमध्ये ज्या पद्धतीने राजन विचारे साहेबांनी आत्तापर्यंत काम उभं केलेलं आहे, इवन आत्ता या प्रचार यंत्रणेमध्ये मागच्या 10 दिवसात तब्बल 69 सभा कॉर्नर मीटिंग 69 त्यांच्या कंप्लीट झालेल्या आहेत, 13 मोठे मेळावे त्यांनी घेतलेले आहेत आणि 9 सभा येऊ घातलेल्या आहेत. ही एवढी प्रचार यंत्रणा आणि रोज डे टू डेचा मतदारांचा जो कनेक्ट आहे तो सगळा बघता काय कुणाला मस्कऱ्या करायच्यात ते करा. 4 जूनपर्यंत सगळ्या प्रकारच्या थट्टा मस्करींना वाव आहे, करून घ्यावे.